नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचे तेरावे वंशज पंडित गिरीश गोसावी यांच्या अभंगवाणी कार्यक्रमात चिकुर्डा पंचक्रोशीतील रसिक मंत्रमुग्ध. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचे तेरावे वंशज पंडित गिरीश गोसावी यांनी जय जय राम कृष्ण हरी, जन नोहे अवघा जनार्दन, माझे माहेर पंढरी अशा अनेक संत रचना सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. Latur तालुक्यातील चिकुर्डा येथील स्वामी समर्थ वारकरी शिक्षण संस्थेच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त अभंगवाणी कार्यक्रमाचे शनिवारी आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुक्तेश्वर देवस्थान न्यास औसाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मुक्तेश्वर वागदरे हे होते. तर या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पंडित शिवरुद्र स्वामी, लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे, बाळासाहेब कदम, शंकर देशमुख, दत्ता घाडगे, रणवीर जाधव, युवराज हलकुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. पंडित गिरीश गोसावी यांच्या गायनास यावेळी तबल्याची साथ शंकर जगताप यांनी केली, तर हार्मोनियमची साथ जनार्दन गुडे यांनी केली. तसेच कैवल्य पांचाळ यांनी पखवाज साथ संत केली. या कार्यक्रमात लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचे तेरावे वंशज पंडित गिरीश गोसावी यांच्या हस्ते शाल पुष्पहार घालून व्यंकटराव पनाळे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बसवेश्वर गजभार, शिवानंद बुलबुले, शरणप्पा बिडवे, अण्णासाहेब पाटील, मदन लोमटे, दिलीप पाटील, नरसिंह राजेंद्र, गजेंद्र जाधव यांनी परिश्रम घेतले. Lokadhikar News, Latur.